उध उध सदानंदाचा उध उध. नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी, अग नऊवारी साडी नेसून बाई ती लुगडी. तुळजापुरात खेळते अंबा फुगडी, तुळजापुरात खेळते अंबा फुगडी. माहूरगडची काळू आली, फुगडीत बाई ती दंगून गेली, फुगडीत बाई ती दंगून गेली. कानामध्ये साताऱ्याची बुगडी, तिच्या कानामध्ये साताऱ्याची बुगडी. तुळजापुरात खेळते अंबा फुगडी, नऊवार साडी नेसून बाई ती लुगडी. तुळजापुरात खेळते अंबा फुगडी, तुळजापुरात खेळते अंबा फुगडी. आई राजा उधव उधव सदानंदाचा उधव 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 गायू.